मोठे ट्रक आणि गाड्या या रस्त्यांवरती थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
ए अमोल,
तर amravati nagpur राष्ट्रीय महामार्गावरती प्रहारचं रास्ता रोको आंदोलन सुरू आहे.
हो हो घ्या लवकर. हो हो
bachchu kadu यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. कालच त्यांची प्रकृती खालावलेली होती. pranay nirman आपल्याला अधिक अपडेट देईल. प्रणय, प्रहारचे कार्यकर्ते आज पुन्हा आक्रमक होताना दिसत आहेत. काय म्हणणं आहे, काय मागण्या आहेत?
घे इकडून चल. प्रज्ञा, प्रहार संघटना ही खूप आक्रमक झालेली आहे. bachchu kadu यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही. प्रहार विविध ठिकाणी आंदोलन करते. आपल्यासोबत प्रहारचे कार्यकर्ते, काय आंदोलन? रास्ता रोको.
आज रास्ता रोको अजूनही बच्चू भाऊचा पाचवा दिवस आहे, अजूनही प्रशासनानं दखल घेतली नाही. शासन निकराट बनलाय. आम्ही आता पूर्ण देश बंद करणार आहे. आज हे राष्ट्र जर बंद केला, उद्या पूर्ण आम्ही सगळा इकडे चक्काजाम करणार आहे.
manoj jarange काल भेट दिली होती, त्यांनी सांगितलं होतं maharashtra एक दिवस बंद करू.
पुरा maharashtra बंद करायची वेळ आलेली आहे, कारण का बच्चू भाऊचं जे आंदोलन आहे पाचवा दिवस आहे, तो लाखोचा पोशिंदा आहे, तो जर गेला तर आमच्या शेतकऱ्याजवळ काय आहे? म्हणून आम्ही आता उग्र पेटलेलो आहे, आता याच्यापेक्षा उग्र पेटू.
काय रास्ता रोको?
शेतकऱ्याची कर्जमाफीसाठी आमचे भाऊ 4 दिवसापासून अन्नत्याग उपोषणावर बसले आहे. आमच्या भाऊला जर बरं वाईट झालं तर आम्ही पूर्ण रस्ता जाम करून टाकू. शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे, शेतीच्या पेरणी ते कापणीपर्यंत MRGS मधून कामं झाली पाहिजे, यासाठी आमचे भाऊ तिथं 4 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. त्यांची शासनाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, त्यासाठी आम्ही हा चक्का जाम इथे केलेला आहे.
सरकारने अजून दखल घेतली नाही. प्रशासन वारंवार संवाद साधतंय, तोडगा निघाला नाही का?
नाही नाही, काही निघाली. जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत हेच असं चालू राहणार आहे. बिलकुल असं चालू आहे, काही मागं येणार नाही कोणी, प्रहार कार्यकर्ता मागं येणार नाही, असंच चालू राहणार आहे.
संपूर्ण राज्यभर प्रहार आक्रमक झालेली आहे.
पूर्ण राज्यभर आंदोलन अशाच पद्धतीनं होणार आहे. भाऊच्या मागण्या जिथपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. अजूनपर्यंत भाऊ इतक्या 4 दिवस झाले उपोषणाला बसले, पण सरकारला जाग आली नाही. अशा निगरगट्ट सरकारचा निषेध असू द्या, आम्ही निषेध करतो आणि उग्र स्वरूपात याच्यानंतर याच्यापेक्षाही जास्त उग्र स्वरूपात आंदोलन आम्ही करू.
प्रज्ञा, मी हे दृश्य दाखवतो मोठ्या प्रमाणात, कारण हा राष्ट्रीय महामार्ग आहे. amravati nagpur हा maharashtra राष्ट्रीय महामार्ग आहे. मोठ्या प्रमाणात केवळ 5 मिनिटांमध्ये मोठ्या शेकडोच्या संख्येने वाहनांची रांगा लागलेली आहे. दोन्हीकडे हा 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 इकडे nagpurकडे जाणार आहे, तर हा दृश्य जो आहे हे या व्हिज्युअलमध्ये आपण बघू शकतो की हा amravatiकडे जाणार आहे. मोठ्या प्रमाणात वाहतूक या ठिकाणी होते आणि सकाळची वेळ आहे, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्दळ असते. परंतु प्रहारने अचानकपणे येऊन या ठिकाणी जाळपोळ केली, टायर जाळले आणि रास्ता रोको केलेला आहे. प्रहार संघटना खूप आक्रमक झालेली आहे आणि मागणी एकच आहे की सरकारने या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा यापेक्षा सुद्धा उग्र रूप आम्ही धारण करू आणि आंदोलन करू असा इशारा सुद्धा प्रशासनाला दिलेला आहे. प्रज्ञा,
प्रणय, या आंदोलनाची स्थानिक पातळीवर किंवा स्थानिक प्रशासनाकडून काही दखल घेतली जाते? कारण का राष्ट्रीय महामार्ग रोखला गेलाय, मोठी वाहतूक कोंडी इथं होण्याची शक्यता आहे.
नक्की वाहतूक कोंडी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे अवघ्या 5-10 मिनिटांमध्ये, परंतु प्रशासनाकडून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी तब्बल 2 ते 3 तासपर्यंत बच्चू कडूंशी चर्चा केली, परंतु bachchu kadu आपल्या मागणीवर ठाम आहे. जोपर्यंत शेतकरी कर्जमाफी होणार नाही, दिव्यांग विधवांना 6,000 रुपये मानधन होणार नाही आणि जे सध्या आम्ही आज जे 17 मागण्या केलेल्या आहेत त्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत हे उपोषण मी सोडणार नाही आणि मरण पत्करू, परंतु आम्ही हारणार नाही. आणि आता बघू शकता दृश्यामध्ये आता जे राष्ट्रीय महामार्ग आहे त्याच्यावर ठाण मांडून आता हे कार्यकर्ते बसलेले आहे. तुम्ही आता ठिय्या मांडून बसले का?
ठीक आहे मानून बसलो जोपर्यंत प्रशासन दखल घेत नाही. बच्चू भाऊची तब्येत अत्यंत बिघडली आहे, अजूनही प्रशासनानं कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी असो, घरकुलाचा प्रश्न असो, लाखोचा पशुंद्याची तब्येत जोपर्यंत हे नाही होत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
त्या लाखोच्या पोशिंद्याच्या जीवाला जर हानी झाली तर आम्ही आत्मदहन करून टाकू सर्वच्या सर्वजण. त्याला जर हानी झाली तर आम्ही प्रशासनाला सोडू नाही.
काल जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांनी संवाद साधला, तोडगा निघाला नाही का?
जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस SP यांनी त्याला तोडगा निघाला नाही, कारण का ते एवढे मोठे झालेले आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नापेक्षा त्याला लाज वाटते बच्चू भाऊच्या आंदोलनात येऊन तिथं सांगायची. बावनकुळे म्हणते आमचं प्रशासन पाहत आहे. अरे त्या बावनकुळेला विचारा की तुला मत कोणा मारले आणि निवडून कोण दिले. अरे निवडून आल्याबरोबर एवढं तुम्ही बेसम आणि बाय बेइज्जत का होता हेच समजत नाही आम्हाला.
खूप आक्रमक झालेले प्रज्ञा प्रहारचे कार्यकर्ते, जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक संवाद साधताय परंतु तोडगा निघालेला नाही.
हो, आणि त्यामुळे जोपर्यंत प्रशासकीय पातळीवर, शासन पातळीवर बच्चू कडूंच्या आंदोलनाची आणि त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील आणि हा आक्रमकपणा आम्ही असाच दाखवू असं प्रहारचे कार्यकर्ते सांगतायत.
आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आता वाहतूक.
प्रणय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. एक छोटासा ब्रेक घेतोय.